मित्रांनो नमस्कार. जंगल प्रदूषण या मालिकेमध्ये जंगलामध्ये वेगवेगळ्या घटकांच्यामुळे होणारे अनिष्ट परिणाम, तिथल्या जैवविविधतेला होणारा धोका आणि त्यातून होणारं जंगलाचं नुकसान आणि त्या नुकसानीमुळे मनुष्य प्राण्यांवरती आणि येथील जैवविविधतेवर होणारे आघात याबद्दलची चर्चा आपण करत आहोत. आजच्या या भागामध्ये प्रकाश प्रदूषण या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. प्रकाश प्रदूषणामुळे वनस्पतींच्या वाढीवरती निश्चितच परिणाम होतो. वनस्पतींच्या वरती परिणाम होणं, त्याचबरोबर त्या ठिकाणच्या एकूण जीवसृष्टीवर सुद्धा मोठा परिणाम झालेला आपल्याला दिसून येतो. प्रकाश हा तसा जंगलासाठी असणारा अत्यावश्यक घटक आहे. प्रकाशामुळेच वनस्पती प्रकाश संश्लेषण प्रक्रिया पार पाडू शकतात. या प्रकाश संश्लेषण प्रक्रियेमध्ये वातावरणातील कार्बन डायऑक्साईड घेऊन वनस्पती आपलं अन्न तयार करतात. त्याचबरोबर आपल्याला घातक असणारा कार्बन डायऑक्साईड किंवा आपण ज्यावेळेस श्वासोच्छ्वास करत असतो त्यावेळेस ऑक्सिजन घेतो आणि कार्बन डायऑक्साईड आपण हवेमध्ये सोडतो. त्या कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण संतुलित ठेवण्यामध्ये सुद्धा या वनस्पतींचा फार मोठा वाटा आहे. किंबहुना जगातील एकमेव हे यंत्र, हे साधन असं आहे की जे कार्बन डायऑक्साईडसारखी घातक हवा घेते आणि ऑक्सिजन ही सर्व सजीवांना आवश्यक असणारी हवा वातावरणात सोडते. त्यामुळं प्रकाशाचं वनस्पतीसाठी असणारं महत्त्व हे फार मोठं आहे. मात्र या प्रकाशाचा अतिरेक होणं, नको त्यावेळी नको तसा प्रकाश असणं हे सुद्धा वनस्पतींच्यासाठी आणि एकूणच जंगलांच्यासाठी खूप घातक आहे. हे प्रकाशाचं प्रदूषण हल्ली फार मोठं होत आहे. आता प्रकाश प्रदूषण म्हणजे काय याचा जर आपण विचार केला तर नैसर्गिकरित्या एखाद्या क्षणी किंवा एखाद्या वेळी जेवढा प्रकाश त्या ठिकाणी असायला पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त प्रकाश असणं म्हणजे प्रकाश प्रदूषण होय. याला जर बोलीभाषेमध्येच आपण जर सांगायचं झालं तर कृत्रिम कारणाने प्रकाशाची अवाजवी, अयोग्य किंवा जास्त उपस्थिती असणं याला प्रकाश प्रदूषण असं म्हटलं जातं.
याचा परिणाम स्थलांतरित होणारी पक्षी आणि नवजात कासवं, विशेषतः समुद्रातून बाहेर येणारे नवजात कासव जे असतात त्यांच्यावरती खूप मोठा परिणाम झालेला दिसतो. या प्रकाशामुळे जंगलातील प्राण्यांची दिनचर्या बिघडते, जमिनीचं सौंदर्य बिघडतं, त्याचबरोबर आकाशाचं सौंदर्य सुद्धा बिघडतं. लहानपणी आपण जे आकाशामध्ये छान तारे पाहत होतो, साधारणपणे 40 एक वर्षापूर्वी अवकाशाकडे आपण नजर जर टाकली तर आपल्याला जितके तारे दिसत होते त्यापेक्षा आज दिसणाऱ्या ताऱ्यांचं प्रमाण हे खूप घटलेलं आहे. एका अभ्यासानुसार 2011 ते 2022 या 11 वर्षाच्या कालखंडामध्ये केलेल्या अभ्यासानुसार दरवर्षी दिसणाऱ्या ताऱ्यांची संख्या ही 7 ते 10% इतकी कमी होत आहे. ही जी घट आहे या घटीपाठीमागचं कारण आपल्या आकाशामध्ये प्रकाशाच्या अतिरेकी वापरामुळं जो काही स्ट्रे लाईट येतो त्या स्ट्रे लाईटमुळं आपल्याला हे तारे दिसणं कमी कमी होताना झालेलं आहे. हे प्रकाश प्रदूषण होण्याची कारणं काय कोणती आहेत याचा जर आपण विचार केला तर सर्वात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे उपनगरांची होणारी बेसुमार वाढ. उपनगरांची वाढ होत असताना अनेक जंगलांच्या सीमेवरती अशी उपनगरं वसवलेली आहेत किंवा विकसित झालेली आहेत. त्या ठिकाणी तयार होणारे रस्ते, त्या ठिकाणची घरं यांच्यामध्ये प्रकाशाचा खूप मोठ्या प्रमाणात वापर होतो आणि त्याचा परिणाम अर्थातच जंगलांच्या वरती सुद्धा होतो. रस्ते, रस्त्यावरील पदपथ, त्याचप्रमाणे शॉपिंग मॉल, प्लाझा या ठिकाणी दिवसेंदिवस प्रखर दिवे बसवणं आणि त्यांचा जास्तीत जास्त वापर करणं, जाहिरातीसाठी मोठमोठी होर्डिंग जंगलामध्ये सुद्धा लावणं आणि त्या ठिकाणी त्यांच्यामार्फत प्रकाश बाहेर टाकणं, हे सर्व घटक जे आहेत ते कारणीभूत ठरतात. तसंच पूर्वी विद्युत दिवे वापरत असताना पिवळा प्रकाश मिळत होता, आता तो LEDच्या माध्यमातून प्रकाश मिळवला जातो आणि LED पासून मिळणारा प्रकाश हा पांढरा आणि प्रखर असतो, तो तेजस्वीही असतो. याचे परिणाम अर्थातच अनेक घटकांच्या वरती होतात. निसर्गाच्या अन्न साखळीमध्ये भक्ष्य आणि भक्षक यांच्यामध्ये जो संबंध असतो तो संबंध मोठ्या प्रमाणात बिघडलेला दिसून येतो आणि त्यामुळे जैविक अन्न साखळीमध्ये अडथळे निर्माण झालेले आहेत. रात्रीच्या काळी उपस्थित असणाऱ्या प्रकाशामुळं स्थलांतरित होणाऱ्या पक्ष्यांची दिशा चुकते. रात्रीच्या प्रकाशामुळं प्राण्यांची प्रजनन क्षमता कमी होते, त्यांना विश्रांती घेण्यासाठी त्रास होतो आणि भक्ष्य शोधताना किंवा अन्न शोधतानाही त्यांना त्रास होतो.
त्याचबरोबर वनस्पतींच्या वरती सुद्धा परिणाम होतात आणि वनस्पतींच्या परागीभवन प्रक्रियेमध्ये अडथळे निर्माण होतात. आपल्याला परिचित असणारी दोडका किंवा भोपळा या वेलींची फुलं ही रात्री उमलतात. त्यांचे रंग कीटकांना दिसतील असे पांढरे किंवा पिवळ्या असे असतात. या फुलांच्याकडे कीटकांनी आकर्षित होण्याचं प्रमाण हे जर प्रकाश जास्त प्रमाणात उपस्थित असेल तर निश्चितच घटतं आणि त्याच्यामुळे परागीभवन प्रक्रियेमध्ये अडथळा येतो. हवामान बदल, प्रजाती नष्ट होणं, अधिवास नष्ट होणं हे आणखी काही परिणाम आहेत. यासाठी आपल्याला काय करावं लागेल याचा विचार करण्यापूर्वी याचे वनस्पतीवर काही परिणाम होतात का? कारण आजही जंगल म्हटलं की झाडं, वेली, गवत हीच आपली संकल्पना आहे. प्रत्यक्षात जंगल म्हणजे एवढंच नाही, तर जंगल म्हणजे गवत, झुडपं, वृक्ष, वेली यांचा घनदाट आणि विस्तीर्ण भूभाग म्हणजे जंगल असतं. त्यातील कोणताही एक घटक आपल्याला वगळून चालत नाही. हे सर्व घटक ज्या ठिकाणी उपस्थित असतात त्याला आपण जंगल म्हणतो. प्रकाश प्रदूषणामुळे अर्थातच वनस्पतींच्या वरती सुद्धा खूप मोठे परिणाम होतात. सर्वात पहिला परिणाम होतो तो म्हणजे वनस्पतींच्या वाढीवरच आघात केला जातो. प्रकाशाच्या रात्रीच्या उपस्थितीमुळे वनस्पतींच्या नैसर्गिक चक्रावरती मोठा आघात होतो, ते विस्कळीत होतो. वनस्पतींना जीव आहे असं आपण म्हणतो, त्यांना संवेदना आहेत, त्यांना भावना आहेत, त्या व्यक्त होतात असं आपण आज मान्य करत आहोत. विशेष म्हणजे भारतीय शास्त्रज्ञ जगदीशचंद्र बोस यांनीच या गोष्टी सांगितलेल्या आहेत. या वनस्पतींना सुद्धा विश्रांतीची खूप गरज असते. मात्र रात्री जर प्रकाश असेल आणि तोही अपुरा प्रकाश असेल तर त्या प्रकाशामध्ये वनस्पती प्रकाश संश्लेषण प्रक्रिया चालू ठेवण्याचा प्रयत्न करतात आणि याचा दीर्घकालिक परिणाम म्हणून वनस्पतींची प्रकाश संश्लेषण प्रक्रिया ही हळूवार झालेली आहे किंवा त्याची गती मंदावलेली आहे असं काही दिवसापूर्वीच प्रसिद्ध झालेल्या संशोधनातून आपल्याला समजलेलं आहे. वनस्पती कार्बन डायऑक्साईड जे शोषून घेतात तो शोषून घेण्याचा वेग त्यामुळंच आपल्याला घटलेला दिसून येतो. वनस्पतींच्या ऋतूमध्ये सुद्धा बदल होतो, म्हणजे त्यांना फुलं येण्याचा कालावधी हा अलीकडे सरकतो. काही वनस्पतींच्या बाबतीत 7 ते 21 दिवसांनी हा कालावधी अलीकडे आलेला आपल्याला दिसून येतो. प्रकाशाचे प्रदूषण इतक्या मोठ्या प्रमाणात होत आहे की पूर्वी 25% भाग हा प्रकाशाने व्यापलेला असायचा. मागच्या 25 वर्षामध्ये 49% भूभाग आणखी व्यापला गेलेला आहे आणि दरवर्षी प्रकाशाच्या प्रदूषणामुळे प्रदूषित होणारी जंगलं किंवा प्रकाशित होणारा भूभाग हा 60% वाढत आहे आणि ही खरोखरच चिंता करण्यासारखी गोष्ट आहे. वनस्पतींच्या फलन प्रक्रियेमध्ये कीटक फुलांच्याकडे जाण्याऐवजी प्रखर दिव्यांच्याकडे येतात आणि त्याच्यामुळे परागीभवनाची प्रक्रिया ही 70% इतकी कमी झालेली आहे. त्यामुळे शेतामध्ये तर अजिबात अशा प्रकारचे दिवे रात्रीच्या काळामध्ये चालू असता कामा नये. प्रकाश प्रदूषण रोखण्यासाठी आपल्याला काही उपाय करणं हे तातडीनं गरजेचं आहे. जर ते केले नाही तर निश्चितच निसर्गावरती आणि त्यातही जंगलांच्या वरती मोठे परिणाम दिसणार आहेत आणि त्याचे थेट परिणाम मानवी जीवनावरती सुद्धा होणार आहेत. फ्रान्स, स्लोव्हेनिया, क्रोएशिया या देशांनी त्यांच्या देशामध्ये रात्री दिवे कसे वापरावेत, प्रकाश किती असावा याबद्दलचे नियम केलेले आहेत. भारतामध्ये सुद्धा आणि जगभरातील सर्वच देशामध्ये प्रकाशाच्या रात्रीच्या वापराबद्दल निश्चितच असं काही धोरण आखण्याची गरज आहे आणि प्रकाश प्रदूषण रोखण्याची खूप गरज निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर प्रत्येकानेच गरज असेल तेथे आणि गरज असेल तेव्हाच रात्रीचे दिवे लावावेत, रात्रीचा प्रकाश मिळवण्याचा प्रयत्न करायला हवा. प्रकाशाचा रात्री कमीत कमी वापर करणं हे सुद्धा अन्य जीवांच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. शक्यतो जो आपल्याला प्रकाश वापरायचा आहे तो प्रकाश पिवळा किंवा अंबर रंगाचा असायला हवा. त्याऐवजी आपण आज सर्व प्रकारचे दिवे हे पांढऱ्या रंगामध्ये वापरतो. फक्त विद्युत रोषणाई करायची असेल तरच रंगीत दिव्यांचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे रस्त्यावरचे दिवे जेथे रहदारी तुरळक असते अशा भागामध्ये टायमर असलेले दिवे किंवा मोशन डिटेक्टर बसवलेले दिवे लावणं खूप गरजेचं आहे. हे जर केलं तर वनस्पतींना त्याचा कमीत कमी त्रास होईल, कीटकांच्या अन्न साखळीमध्ये अडथळा येणार नाही आणि जंगलामधून जाणाऱ्या रस्त्यांच्या बाबतीत आपण प्रकाश योजना करताना खूप विचार करण्याची गरज आहे. प्रकाश प्रदूषण हा एक वेगळा घटक, हवा प्रदूषण असा एक वेगळा घटक असं करून आपल्याला कधीही चालणार नाही. या सर्वांचा एकत्रित परिणाम जंगलावरती म्हणजेच जंगलातल्या सर्व घटकांच्या वरती, ज्यामध्ये वनस्पती, प्राणी, पक्षी, इतर कीटक, जलचर यांच्यावरती काय परिणाम होतो याचा आपण विचार करायला हवा. आणि त्यामुळं सर्व प्रकारची प्रदूषणं ही जंगलाला घातक आहेत, ते जंगल प्रदूषण करतात, जंगलातील एखाद्या घटकावरती ते अनिष्ट परिणाम करतात, याचा विचार करून ते तातडीनं रोखण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. हे जर आपण केलं नाही तर वनस्पतींच्या वरती, पक्ष्यांच्या वरती खूप अनिष्ट परिणाम होणार आहेत आणि त्याचे शेवटी परिणाम हे माणसांच्या वरती होणार आहेत. त्यामुळं जंगल प्रदूषणाचा विचार करत असताना या प्रकाश प्रदूषणाचाही तितक्याच गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. धन्यवाद.